वैशू, मला तर लय टेन्शन आले परीक्षेचं.
हा ना ग.
माझा काहीच अभ्यास नाही झाला.
अरे माझा पण नाही. आपण सगळे दिवस फिरण्यातच घालवले, अभ्यासाचं सगळीकडे दुर्लक्ष केलंय.
मग काय? ए, तुला जे येत असेल ना ते उत्तर मला सांग आणि मला जे असं येत असेल मी ते तुला सांगते.
हा चालतंय,
काट्यावर जरी पास झालो ना तरी चालतं.
तरी चालेल, काय विषय नाही.
हा.
जगा पेपर आल्यात होय, आपल्याला कसं जाते रे?
कसं जातील म्हणजे दारात नाही येतील आणि दारातनच जातील.
पण अरे लिहायचं काय आपल्याला, काय अभ्यास नाही काय नाही.
लिखली
फुकली तर टिकली.
तर सुरज्या, काय तुला काय टेन्शन बिन्शन काय आहे का नाही का?
कर टेन्शन नाही, अभ्यास माझी दीक्षा करते ना.
आणि पेपर कोण लिहिन मग?
ईशा.
मग होशील नापास, बस पुढं आम्ही जाईन दीक्षा बरं पुढल्या वर्गात.
होय, मग आम्ही काय करायचं का?
हा.
तुम्ही मागच्या शाळेत बसायचं.
होय.
यो मागच्या बेंची ठेवा असतो म्हणलं, यो नापास आहे.
ते तर नापासच आहे.
ए लका आता मग.
पास व्हायचं असलं ना, दीक्षा संघ पुढल्या वर्गात जायचं असलं ना, तर अभ्यास हे करावाच
हा.
ए, आपण तरी
लागेल.
बर करू की.
लिहू, पण सूर्यात काय लिहायचं रे?
हे यार सूर्य मग काय?
मला लिहायला वाचा येत नाही, पण दीक्षा शिकवण ना मला काय ते.
काय लिहिन तरी
हा.
बघ आता, तो शिकला तर खरं.
हा.
शिकल शिकल.
शिकतो का?
शिकल का ते.
शिकतो का नाही भाऊ मी?
हा, शिकणार लका.
काय म्हणून रोज मी काठी घेऊन फिरतो, पण मास्तर मला काठीच मागना. सुरज्या, अभ्यासच बघितलं पाहिजे काहीतरी बाबा, नाहीतर परत काय होईल माहितीये का? दीक्षा जाईन पुढल्या वर्गात.
अरे भाऊ, तू एवढी मोठी काटे असली काटे आणली ती बरं झालं, मग गेला ठोकायला पालत कर.
आर पण अभ्यासाचं काय, पेपर मध्ये काय लिहिणार आहे तू?
माझी दीक्षा आहे की मला शिकवायला.
ए यार.
दीक्षा तुला येते शिकवायला.
तर एका दिवसात तू शिकशील आणि पुढल्या वर्गात जाशील.
ए शिकल शिकल लका. शिकल लका पेपरला.
शिकतो का मी?
जाऊ दे दीक्षा ना, आपण जाऊ पुढे याला, राहू दे.
तुम्ही दोघं आहे ना मागच्याच वर्गात बसणार आहे.
मी पेपर माझा स्वतःच नाही लिहायला तरी आपलं भाऊ आहे ना मला सपोर्ट करायला.
ए लका मग आम्ही मागच होय. हा.
कोण नाही लिहित.
ए मी लिहिणार आहे त्याचा पेपर.
मी केले नियोजन, पण मी सांगणार नाही तुम्हाला.
आपला भाऊ बोलला की बोलला.
ए मी लिहितो.
काय लिहितो तू?
कळत.
अरे तुलाच काय येतंय का?
ए जगे, खोट बोलू नको, माझ्या भावाला अक्क येत.
तर बघू आता. बघू आलं तर. बघू आलं तर घेतो, लिहितो दोघं.
हाय माहिती मला, ते हुशार आहे ती. मी बी नियोजन लावलंय आता काय करायचं आणि काय नाही, पण तुला सांगणार नाही सुरजा,
हा.
का
कारण की तू नापास झाला पाहिजे. दीक्षा संग मीच जाणार पुढं.
हा.
दीक्षेने मला किती शिकवलंय. पुढच्या बेंचीव फक्त Suraj Chavan असणार.
हा.
डायरेक्ट मॅडम म्हणल्यास सूरज मी तुला शिकवती, तसं बी नाही गोड बोलून. ए मी नापास कधी होईन का?
नाही नाही.
मला कोणाचा सपोर्ट आहे?
नाही नाही लिहिलं पेपर मध्ये तर काय
दीक्षाचा.
मला दीक्षाचा सपोर्ट आहे, दीक्षाचा.
होईल मग?
हा, दीक्षाचाच.
म्हणलं मी सगळ्यात बेंचीव
पुढं.
हं असणार
हा,
काय नाही काय नाही.
का नाही?
ते आहे माहिती आहे आम्हाला, माग बी तो चेहऱ्या नापास झालाय तो आमच्या वर्गात आलाय,
तू पास होणार.
हा,
घेतलं काय?
आहे माहिती आहे आम्हाला.
ए लाखा, म्हणजे आम्ही नापासच होईल होय.
मग तू नाही व्हायचा नापास, तू नाही व्हायचा, तू हुशार आहे आम्हाला माहित आहे.
ए घे, त्यांचं कुठं ऐक, त्यांचं कुठं ऐकतो तू?
तू हुशार आहे. हा,
हा हा,
आपण पास होणार नाही.
पण तुझ्या भावाचं बघ, भावाचं.
बरोबर. ए यार सूर्य, कसं करायचं?
कसं म्हणजे?
4 वर्ष तो नापास झालाय आणि तेव्हा आपल्या वर्गात आलाय तो, माहिती ना तुला?
ए बरं जाऊ दे सूर्य, करू काहीतरी मग.
सुरजा
बोल,
यार जग्या काय म्हणतोय?
कस काय करायचं का, लय टेन्शन येते का
काय करायचं?
ऐक की,
परीक्षेचं.
टेन्शन घेऊ नको, दीक्षा आहे ना आपली.
कशात दीक्षा, ऐक की, लय पुढं पुढं चाललाय बघ याला, वा लय पेपर लिहिता येत असले का चाललाय पुढं.
अरे त्या दीक्षाला तर यायला पाहिजे ना.
ए गपला का, ती किती शिकली माहिती ना तुम्हाला?
तो का आली विचार तिला, तो का आली विचार तिला,
जग्या, ती किती शिकली तुला माहिती ना? मग कशाला बोलतो?
काय शिकली आपल्याच वर्गात येईल.
आपल्या वर्गात आहे, पण तिला लिहायला वाचाय किती येतं?
अरे ह्याला खोटच बोलतोय.
आपल्याला एकट्याला अक्षर येतं का?
तर मला येतं थोडं थोडं, तुला
ए काय
कसलं
नसेल येत.
झालं?
येत नाही येत तुला.
काय चाललंय?
अगं ह्याला म्हणलं परीक्षेचा अभ्यास बिभ्यास काय तर केला पाहिजे, आता कस काय पेपरच होईल?
हा मग काय
माझी दीक्षा मला शिकवती.
किंवा म्हणतोय की ह्याचा पेपर तू लिहून देणार आहे.
हम्म ना
गौरव, गौरव हुशार आहे की.
हा.
त्याच्या काय येतं रताळ्याला त्याला,
त्याला बी नाही काय येत.
अ गौरव, तुला येत आहे ना सगळं?
मग हा
तुझा अभ्यास झालाय ना?
हा, आम्हाला पण सांगा
तो हुशार आहे. अरे
हा हा,
पेपरला.
मग नापासच सगळी.
नाही नाही, गौरव हुशार आहे मस्त.
हुशार आहे तो.
तुम्हाला काय येत आहे?
हा ना.
ह्यांना नाही काय येत.
नुसतं हिंडत असतं दिवसभर.
मला येतं ना पिल्लू,
गप, तू पण फिरत बसतोय सारखा.
मला मला बी नाव ठेवलं.
काय येत तर तुला, काय येत?
गौरव गौरव तुझं झालंय ना सगळं?
हा, माझं सगळं झालं.
हा मग तू परीक्षेला सांग बर का मला.
हा हा,
ए
काय झालं?
हा.
काय झालं?
काय झालंय तुझं रे?
ए
काय
परीक्षाचं झालं आणि काय झालं
काय झालंय
झालं तुझं?
म्हणजे
गप बस, मारू नको
जग्या,
तिला सांगून बघ बर.
त्याला.
जग्या वाकव,
हा सांगणार होय तिला, सांगणार होय,
सांगणार. हा सांगणार.
जग्या वाकव,
हा सांगणार.
सांगणार होय. हन हन हन, आता सांगणार होय.
ए जग्या गप ना. सुरजा,
ए कशाला
परत वाकव.
हा हन हन हन.
मारताय रे त्याला?
ए यार सांगलं का म्हणते?
तुम्हाला काय काम धंदा नाही, दिवसभर फिरत बसताय तुम्ही.
मग
तेच की.
ए सटवे,
मग तू सांगूनच बघ तिला.
सूरज गप बस,
सांगणार.
ए आठवे,
गप बस. आठवी बिटवी काय नाही,
ए आपण जाऊ पुढे, यांना राहू दे इथंच.
आम्ही नापास ना तर तू पण नापास.
काय नाही.
हा तू बी नापास.
तुम्हाला माहिती आहे, तुम्ही नापासच होणार.
हा.
तुम्ही त्या वर्गात बसता, आम्ही नाही बसणार.
जगे आपल्याला म्हणती म्हणजे तुला पसंत करायला लागलाय का देव?
गौरव, गौरव आपण प्रॉब्लेम
का तू त्याला पसंत करते?
तसलं नाही, आम्ही नापास तर तू पण नापास.
तसलं काय नाही.
हा.
का
ए आपल्याला पुढे
तुला
आमच्याच वर्गात पाहिजे तू.
जायचंय.
नापासच करायला लावतो.
जा तिकडं,
मॅडमला नाही तर सरांना सांगतो की आमची दीक्षा आमच्या होती जीवन.
मी पण सांगते. काय नाही
मग
ए
गौरव, तू आता आहे ना शाळेत जाताना माझ्या ना घरी ये बर का, मग आपण
हा
हा.
दोघं जाऊया.
हा,
ईशा पण येईल.
दिसून दे की त्यानं घरी, मग त्याला धावतो. हा
तुमचं शिक्षकांनाच नाव सांगते की तुम्ही हाणताय त्याला.
ए
मग सांग.
आम्ही आता आणलं नाही, पण असं आणीन की त्याला
सांगतो या सूर्याचं
हे यार लय होते.
असंच हाणायचं, असंच केलं पाहिजे.
असं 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 नाही
या सूर्याचं तर पहिलं नाव सांगणार आहे. चल
हा.
ए बर चल आपलं चल.
रे गौरव, हो तिकडं बाजूला.
चल.
जाईन की.
त्या ज्याच्या बोली जाऊ नको.
जाणार काय करणार तू?
तुझ्यापाशी मी आहे.
नाही.
मीच लहान.
सुरज्या सुरज्या
खोटं बोलायचं नाही.
ए
चल, तुझ्यापाशी मी
सुरज्या जाऊ दे.
ए
आहे.
ए
मागो.
ए चल गौरव.
ए गावले
ए चल आपलं.
चल ए, चल.
दीक्षा माझी.
ए
ए का बाबा त्याचं कुठं?
ए जाऊ दे सुरज्या
ए जग्या
यार यांना सांग,
सुरज्या सुरज्या तुला सांगतो जाऊ दे.
सांग तिला,
थांब
ए यांना सांग.
गावले सांग.
जा रे तू, जा
जाऊ दे जाऊ दे त्याला.
ए चल आपलं, चल
चल ए.
जा.
चल आपलं.
सुरज्या आता आता काय करायचं तुला सांगतो मी.
तुला असं करायचंय का? दीक्षा घालवली ना माझी तू.
मी काय सांगतोय तुला ऐक, दीक्षा कुठंच जाणार नाही.
हा बोल.
हा
आता ह्यो हुशार आहे, ह्याला काय बोलता येईल का आपल्याला?
हो नाही
आता आपण ह्यांना काय करू माहिती आहे का, ह्यांना सांगू आपण कॉपी कराय.
हा
कॉपी करायची.
आणि तुला सांगतो आपण सगळ्यांना कॉपीतलं लिहायचं आणि सगळं गौऱ्याच्या खिशात टाकायचं.
चालतंय मग साहेब, यालाच फटकावते दान का ह्याला
हा हा
अरे फटकावते ह्याला नापास करणार, हे राहीन माग, आपण जाऊ पुढं.
देते. हा यालाच नाही चालतंय ना मग,
हा
मग फक्त त्यांना आता पटवून द्यायचं की आपल्याला कॉप्या करायच्यात म्हणून, नाही तर
जायचं का? कॉपी करायचं
हा हा
त्या पुरी ह्या तेव्हा जेड्या ते म्हणणार नाही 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 नाही.
काय सांगायचं माहिती का? त्याला काय सांगायचं त्यांना, आपण अख्ख्यांनी कॉपी करू आणि दीक्षाला बी कॉपी करायला लावू आणि त्याच्या अंडर नाही ती काय काय घातले त्याने आपल्या चिड्डी घातली ना त्याच्यात लपवायचं.
चड्डी. हा आणि काय करायचं सांगायचं तुला सांगतो,
की हा खिशात.
बोल.
तो पण नको नको म्हणेल कॉपीला, त्याला मी हळूच कॉपच्यात घेतो, त्याला म्हणतो सूर्य मी महिंदाला तुडवीन कॉपीला होय म्हणून,
हा
हा चल भाऊ.
नाही तर पुरी बी नाही म्हणते आणि हे बी नाही म्हणते.
जगे गोलवायचं ते आपल्याला अख्ख्यांना
हा
आणि मग बोलवायचं कसं आपल्याला माहिती आहे की.
माहिती. हा मग चल ना,
मग चल.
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 एका गावात एक टोपीवाला राहत होता. त्याच्या टोपी माकडाने चोरून नेल्या. जाताना एका
ऐ, काय पकवाय लागलाय हा?
तेच की.
तिथनं तो दूर निघून जातो.
अरे जे परीक्षेत येणार ते वाच की, तुला माहिती नाही काय येणार आहे?
अरे हीच वाचतंय ना.
महत्वाचे प्रश्न वाच, आम्हाला पास नापास नको करू हा प्लीज.
हा.
एक गाढव होता, तो लय हुशार होता.
अरे काय गोष्ट वाचायला लागलाय काय? धडा वाच धडा, तुला माहित नाही कोणते प्रश्न येणार आहे?
तेच ना.
तावात सूरज जोर बैठका काढत बुटक्याला
परीक्षेच्या आधी माहिती असतं का कोणते प्रश्न येणार?
नाही.
मारायची.
मग कसं बोलती तू पण?
अरे तू बोलली ना.
गुडघ्यावर बसून प्रॅक्टिस करतो. तावा तावात भीक सूरजला एनर्जी देत दोघांच्या
हा. हे मरू दे, हे करले ह्याच्या नादात आपण व्हायचो पण नापास. आपण जाऊ आपलं.
तेच ना, चल आपण जाऊ.
जवळ नेतो. सूरजला दिसतं की ती मुलगी होती.
दीक्षा, तुला हे पटतं का ग?
पण तू दाखवला का ईशा मला?
अरे तू का नाही पेपर दाखवलंस मला?
मी तुला 10 वेळा आवाज मारला, ईशा मला हे दाखव, ईशा मला हे दाखव.
अगं सर होते पुढं म्हणून नाही दाखवला.
सर होते म्हणून काय बाकीचे नव्हते का दाखवत?
अरे पण काय सांगू आता, ते ना नुसते म्हणजे सर माझ्याकडेच बघत होते अगं.
गप बस, कारण नको देऊ. मी पण दाखवलं असतं तुला, पण तू मला दाखवलं नाही म्हणून मी नाही दाखवलं.
मग तू बोल ना, का सोडतीयस माझ्यासोबत?
मी फेल झाले तर काय करणार आहे तू?
नाही होणार फेल.
गप बस बस. पण आपलं काय ठरलं होतं?
अगं खरंच नाही होणार.
मला जे येतं ते मी तुला सांगणार, तुला जे येतं ते तू मला सांगायचं.
अगं सर बघत होते म्हणून नाही दाखवला पेपर.
मग बाकीचे कसे दाखवत होते?
अगं पण सर माझ्याकडेच बघत होते सारखे.
त्या गौऱ्याने मला उत्तर सांगितलं एक, माहितीये का? तो तरी परवडला. मैत्रीण असून काय फायदा नाही तुझा.
ते चुकीचं सांगते, त्याला त्याला वाचता तरी येते का?
का बस.
तू त्याचं उत्तर हे केलं का?
बरोबर होते त्याचे उत्तर, नंतर मी बघितले.
कशाचे उत्तर बरोबर होते त्याची.
गप बस.
आणि कॉफी जर सापडले असते सरांना तर आपल्या दोघींना बाहेर काढलं असतं ना.
कॉफी नाही, कॉपी. नीट बोल.
अरे तेच ते कॉपी.
बघ, तुला कॉपी पण बोलता येत नाही आणि मला म्हणती पेपर दाखव, पेपर दाखव. नाही दाखवणार पेपर, आणि दुसरे पण नाही दाखवणार.
अरे झालेत आता पेपर ना, वाच ना आता.
नाही दाखवणार पुढचे पेपर.
काय असं करायचंस बरं?
तू दाखवलं का नाही ते मला सांग.
अगं सर बघत होते माझ्याकडे म्हणून नाही दाखवला.
माझ्याकडे पण बघत होते.
असं असतं का कुठं?
अम्मा
मग तू बोलत का नाही माझ्याशी? असंच मैत्रीत गद्दारी करतात का?
मी नाही, तू केली आहे गद्दारी.
तूच केलीये.
नीट शब्द वापर.
काय नीट शब्द वापर.
ईशा.
गवळ्या, पेपर का नाही दाखवला मला?
हा. नाही दाखवला, नाही दाखवला.
का नाही? दीक्षेलाच का दाखवला तू?
ते माझे आहे ते फक्त, माझे आहे फक्त ते.
तुझी बिजी नाही, ती तुला पसंत नाही करत.
करतील का?
ती नावाला तू तुझ्याकडून पेपर लिहून घ्यायचं म्हणून तुला ती पसंत करत.
होय, तू नीट बोल. हा
मला पोलच्या पेपरला तरी दाखवायचं, नाही दाखवलं
हा, दाखवणार पुढच्या पेपर दाखवणार.
ती तुला पसंत नाही करत आता, नाही करत.
अरे करतील का भाया? करते.
मग पेपर मला लिहून का दिलं नाही?
नाही दिला, नाही दिला.
का नाही दिलं? कॉपी तू केली, मी सरांना उद्या सांगतो.
कधी बर, कधी केली सांग मला, कधी केली?
कॉपी केली, लय केली कॉपी. जग्याला विचार,
जगाला काय विचारू, काय विचारू त्यांना?
मांग्याला बी विचार, तू कॉपी केली का नाही?
बर चल.
खिशात ठेवल्यात का आलो का तुझ्या मागून?
हा हा कर.
हा चिट्टी हा
हा, अरे तिकडं खिशात बघ, कुठं तिकडं कुठं खिशात.
थांब की, खिशातच बघतोय मी.
हा ए यार तिकडं
बघू दे, थांब बघू दे नीट नीट सरळ थांब.
हा हा हा
कुठे गेली
कुठे आहे कॉफी?
कॉफी? होती तुझ्या होती थांबय.
बर कुठे आहे आता मला सांग. हाय तर आहे का आता? आहे का काय आता? फार आता हात घालतो का आतमध्ये? शर्ट फाडतो का?
अरे थांब ना, कॉफी इथं बी असती तर.
काय नाही कॉफी.
मग कुठे गेली कॉफी?
आहे का?
कॉफी कुठे गेली?
आहे का? होती का पहिले कॉफी?
होती तुझ्याकडे, तुला पावलेली.
होती का? अरे कॉफी नाही तर काय लपवल कशी?
मला उद्या नाही दिलं ना तुझा मोटर.
बर तुझा बी मर्डर करतो, चल.
लका जगे पेपर तर लका काय लय अवघड गेलाय बाबा मला तर.
अवघड म्हणजे आता तुला सांगतो, इथं बस, इथं बस 2 मिनिटं, तुला सांगतो काय करायचंय.
हा काय
हो आता या गौऱ्याने लय मोठा गोळ केलाय आपला.
मग काय लका
काय ते कॉप्या बिप्या घेतल्या आणि सगळ्या खिशात टाकल्या आणि एकट्यानेच पेपर लिहिला आणि ते दीक्षेला आणि त्या हिला ईशाला तिला दाखवलाय पेपर.
एकट्यानेच लिहिलाय, तिला दाखवलंय लका.
आता आपण नापास झालो तर लय चोंबाळा होईल.
मग काय लका पोरींला दाखवलंय लका फक्त ह्याने.
आता त्याला हुडकून आता तू माझ्या बकी नुसती काठी कशाला घेतली मी आज?
मग काय
काय हुडक गाव लाग नाही, फटाफटच लावतो पहिले दोन, त्याशिवाय त्याला कळायचं नाही.
हा
लका आपल्याला क्रॉस चालायला लागलाय तो आता
बघ की लका पोरांना दाखवायचं लका पोरींला दाखवत बसलाय लका ह्यो, हा.
दाखवत बसलाय. थांब की ते गाव दे तर मला, फक्त गाव दे नाही त्याला हुडकूच आता.
हुडकू आपण, चल हुडकून त्याला मारायचा आज.
चल तू चल गावून ते.
चल.
काय चल?
काय चल?
हा काय केलं?
आता काय आहे तुझं?
आठव काय केलं तू?
मी काय नाही केलं, तूच केलंय काय?
जगे उगीच आहे गौऱ्या, हान याला.
हान
अरे
हान हान
का आणतोय तू?
कसं होतंय, कसं होतंय,
का आणतोय तू?
हानकी हानकी
कसं होतंय? हा कसं वाटतंय आता?
हान हान
काय अरे सर होत्याला का?
हा पेपर दाखवला नाही तर आम्हाला कसं वाटलं असं?
सर होत्याला का?
अरे सर म्हणजे तिला
काय चल होत तेव्हा?
सर
दाखवताना सर काय दिसलं?
ओ यार,
पैशू का काढ काढ
हान आणि आणि हान
ओ यार, तुम्ही का आणताय?
हान हान
पोरींला पेपर दाखवतोय.
ओय, का आणताय?
का रे
हा पोरींला
का आणताय
पेपर कसं दाखवत होता
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये
ए गप बस.
लका लका अरे ही काय आता ह्याला या.
स्वतःला तर काही येत नाही आणि दुसऱ्यांना मारतोय.
सुरज्या?
यार?
पण
सगळं
तेच ना.
आपण जर नापास झालो का नाही तर गौऱ्याला काय खरं नाही.
याला लय जुईत
हा
यार सगळ्याला
काय
जुनं कसं येत होत्यात
थांबताय का?
थांब रे, ह्याच्या खिशात कॉप्या होत्या, कुठे त्या कॉप्या मला बघू दे, कुठे त्या कॉप्या मला
बाया. बघ
ए यार, ए यार, कुठं?
बघू दे, कुठे त्या कॉप्या, कुठे त्या मला दाव
ए यार,
बघ बघ
दाव, कुठे त्या कॉप्या दाव की कुठे त्या?
अरे आता पॅन्ट काढतो का त्याची?
ए यार, नाही. ए यार,
थांब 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 थांब
हा कुठे बी ठेवून
बघ बघ
थांब थांब थांब
मग
ए यार, ए यार, पेंट काढता का आता?
बघू आपण काढ.
कुठे आहेत कॉप्या?
ओय, ए यार,
हा कुठे आहेत रे, कुठे ठेवल्यात कुठं?
कुठं आहेत?
दाव मला,
ए यार, नाही कॉफी.
आहेत का?
दाव दाव की.
ए नाही कॉफी.
हा पॅन्ट कशाला काढतोय?
बघ रे आजी.
तुम्हीच काढताय का?
आपणच काढले काय? तू का आम्हाला दावलं नाही काय नाही.
सांगतोय का
आता तुम्हीच
हा
पोरींला आणि आम्हाला काय होतंय रे दाखवाय तुला.
काढताय का मलाच बोलताय?
हा होय रे.
तुम्हीच बोलताय मला.
रावदी नापास झालो ना, नापास झालो ना आपण मग बघू ह्याच्याकडे. तुला का नुसतं पुरीला दाखवतोय आणि आम्ही काय केलं तर?
पोरींना दाखवतो.
हा.
नाही नाही, फक्त नापासच होती मग तुला दावतो बघ.
तुम्ही
नापास
हा?
लका सांगत नाही लका.
हा
सांगत नाही म्हणजे आता तुला बरं वाटतंय वीर.
हा होय रे.
हा
तुम्ही सांगत नाही, तुम्ही
नापास होतो.
लय तुला
सांगत
सांगत नाही.
हे वाटतंय कळकळून
नाही लका मला.
नापास होऊ दे फक्त आम्ही.
तुला. हा पुरीला.
पोरींना बरं अर्धा अर्धा तास
ए
हा
दाखवायचं तुला पेपर आहे.
पोरींना दाखवतो.
आम्ही दाखवलंय की
हा
तू सांग का सूर्य त्याला.
लका मी.
दाखवलंय की म्हणजे तू
ए जाऊ दे, जा तुम्ही.
इकडे तू.
इकडे ये.
ए नको ए बाबा, मी चाललो.
अरे इकडे बाबा.
ए नाही नाही, मी चाललो.
ए इकडे.
ए नाही नाही येत, नाही येत,
इकडे ये. तुला मैदाला मारेन.
ए ये इकडे.
इकडे ये.
नाही येत, ए जाऊ.
आणि तू ग,
परत गावचील का नाही?
ए नको भाऊ, तुम्ही लय मारताय, नको
तू ग.
ए
बरं नाही मारत, ये इकडं.
नको नको.
गप बस. एक तर दाखवलेलं नाही तू काय मला.
ही बी, ही बी बघ.
मी नापास झाले ना मग बघा तुम्ही.
आणि तू कशाला घेतला होता पेपर ग?
तुला दाखवलं का नाही त्यांनी एक
हा
एकच
तरी प्रश्न?
अरे एकच प्रश्न दाखवला तिला.
दाखवलंय.
एकच एकच
हा, एकच दाखवलंय.
सुरजा सुरजा इकडे आता तुला सांगतो आयडिया काय करणार आहे मी.
बघ, फटका देईन. काय?
जर आपण दोघं नापास झालो का नाही,
अरे मी नाही वय तुमच्यात.
अरे तू होशील की पास
हा
अरे थांब ना का.
बाबा, पण आम्ही दोघं आम्हाला येत आहे का काय?
हा, आम्हाला
हा तुम्हाला नाही येत का?
आपण जर हा बघ, आपण शाळेत येतोय कशासाठी?
येत नाही, आम्हाला काय तर आपण शिकायसाठी,
शिकायसाठी. आणि दुसरं कोणासाठी येतोय?
दीक्षेसाठी.
बरोबर का नाही?
हा
मग आता आपण नापास झालो तर आपण मागच्या वर्गात, आणि ही कुठे जाणार?
मग तेच की पुढच्या वर्गात.
पुढच्या वर्गात. आपण काय करायचं माहितीये का?
हा
ह्या दोघींचे आपण केसच कापून टाकायचे.
चालतंय, टकले बनू, टकले
मग हा हा मग आता हे घरी बसणार. हा मग आपण भेटा यांना घरीच जायचं.
टकले बनू. हा तेच की, टकले बनू.
कस काय? आता लेखी पेपर बघून.
आता ले
हा
हा ले आता
ले
कसं होतंय, कसं होतंय?
पेपर.
त्या कशी अंड्या बिंड्या कापून टाकतो आम्ही.
हा हा चला आता, आता कुठे जात नाही ते, चल तू.
चला, लय गल होय ना तुझ्या चायल्याचा, सुंदर चायल्याचा क्यूटचा, तेच
हा
ए, जा
काढून टाकतो.
चल सूर्या
काप जा केस.
हा केसच कापतो, टकलेच बनव.
चल.